प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर शहराजवळच्या पावबाकीमध्ये सातपुते मळा या ठिकाणी एक पुरातन हनुमान मंदिर आहे. या परिसरातील ग्रामस्थांनी या पुरातन मंदिराचा जीर्णोद्धार करून नवीन मंदिर या ठिकाणी बांधलंय. या मंदिराजवळ नंदनमल बाफणा यांनी जागा खरेदी करून प्लॉट पाडून त्याची विक्री केली आहे. त्यांनी खरेदी केलेल्या जागेमध्ये या पुरातन मंदिराची जागा आणि मंदिर ओपन स्पेसमध्ये येत आहे असा चुकीचा लेआउट त्यांनी काढलाय. तर या मंदिराची जागा ही फार वर्षांपासूनची असून बाफणा ही जागा बळकवण्याचा प्रयत्न करतायत असं या ठिकाणच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. इथं असलेले पिंपळाचं झाडही तोडलं गेलंय. तर झाड तोडण्याची कुठलीही परवानगी या ठिकाणी राहत असलेल्या माजी सैनिक यांनी काढली नसताना देखील ते तोडलं गेलंय. मंदिर परिसरामध्ये फार वर्षांची विहीर आहे. या सर्व प्रकाराविषयी या ठिकाणच्या ग्रामस्थांनी माहिती दिली आहे.
या पा आमचा हा सातपुते परिवार आणि पावबाकी परिसर या मंदिराचं कामकाज पाहतो आणि या मंदिर तीनशे वर्षापूर्वीचं या याची परंपरा आहे. आणि त्यानंतर काय झालं, इथं संगमनेर शहर जवळ आलं आहे आणि इथं शहरीकरण झालं. शहरीकरण झाल्यामुळं झाल्यामुळं येथे जे मोठमोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा जे मोठमोठे बिल्डर बिल्डर्स आहेत त्यांनी काही जमिनी जागा इथं विकत घेऊन आणि आम्ही आमच्या पूर्वीचा जो आमचे पूर्वीचे जे पूर्वज होते ते अनपढ होते आणि अनपढ असल्यामुळे त्यांना पर एवढी माहिती नसती, शिक्षण कमी असल्यामुळं त्यांना परफेक्ट या गोष्टीची माहिती नव्हती. आणि हे नंदलाल बाफना म्हणून एक कॉन्ट्रॅक्टर किंवा बिल्डर्स आहेत की जे जमिनीची खरेदी विक्री करतायत, त्यांनी जवळजवळ आमच्या ह्या परिसरामध्ये माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी दो दोनशे ते पाचशे एकर जमीन येथे डेव्हलप केलेली आहे आमच्या या संगमनेर तालुक्यामध्ये, आमच्या या पावबागीमध्ये. आणि हे करीत असताना वास्तविक पाहता हा जो परिसर आहे हा इथून पुढचा जो आमचा इकडचा जो मंदिराचा परिसर आहे हा वेगळा सर्वे नंबर येतो आणि हा इकडचा वेगळा येतो, परंतु गट नंबर. परंतु त्या त्यांनी थोडेसे वरच्या अधिकाऱ्यांशी संगनमत करून त्यांनी आमचा हा इकडचा परिसर त्यांच्या ह्याच्यात टाकून किंवा आमच्या काही लोकांच्या सह्या घेऊन किंवा खोटे नाटे कामं करून त्यांनी हा आमचा वास्तविक काही संबंध नसताना हा इकडचा त्यांनी ओपन लेआउट हा ओपन पेसमध्ये टाकला गेला आणि मंदिर पूर्ण परिसर हे यांनी ओपन पेसमध्ये टाकले. आणि आमच्या ह्या पा सातपुते परिवाराला असेल या आमच्या यातल्या पावबागी परिसराला हे लोक जाणून बुजून त्रास देत आहेत. शेजारी जी बिल्डिंग आहे ही मेजर हे विकास शिरसाट आहेत, त्यांनी त्यांना यांनी बाफनानी त्यांना हा प्लॉट विकला गेला आणि त्यानंतर त्यांना खोटे कागदपत्र दाखवून त्यांना आणि आमच्यामध्ये भांडणं लावत आहेत. आता हे आम्ही आमचे हे झाडं आम्ही जे मंदिरात सुशोभन करतोय, सुशोभीकरण केलेलं आहे. हे झाडं पूर्वीपासूनची आमची झाडं आहेत, झाडे अनेक वर्षापूर्वीची आहे. ही पाठीमागे रूम आहेत, ही बी दोन हजार नऊ सालची आहे. इकडून टॉयलेट बाथरूम आहे. आणि हे सर्व होत असताना हे लोक आम्हाला जाणून बुजून त्रास देत आहेत आणि झाडांची कटिंग करणं करतायत. तिथलं जे आम्ही सुशोभीकरण करतो याला व्यत्यय आणतायत. तेव्हा सरकारने सुद्धा किंवा तहसील तहसील तहसीलला आम्ही सगळ्यांना निवेदन दिलेलं आहे. यानंतर आम्हाला अजून कोणी आम्हाला रिस्पॉन्स दिलेला नाही किंवा आमच्याकडे कोणी आलं नाही. पिंपळाचं झाड आम्ही आमचं हिंदू धर्माच्या माहितीप्रमाणे हिंदू धर्मानुसार या आम्हाला धार्मिक झाडं आहेत आणि हे झाडं हे कटिंग करतात, तोडायचे कामं करतायत, इथं इथं माहोल खराब करायचे का काम करतायत हे लोक येऊन. तरी जर आम्हाला याचा सरकारने या पोलीस स्टेशनने असं या पंचायत नगरपंचायत ग्रामपंचायत जे कोणी आहे त्यांनी आम्हाला याचा व्यवस्थित आम्हाला सरळ लेआउट करून देणे, आमचा जागा मोजून देणे. आमची सहा गुंठे जागा आहे, प्लस असं आहे हे तीन गुंठे आणि हे तीन गुंठे अशा सहा गुंठेचा उतार आहे, त्यातला आमचा तीन गुंठेचा उतारा यांनी पण गायब केलेला आहे. आम्ही ह्या सगळ्या याच्यासाठी आम्हाला सरकारी असं प्रशासनाने आम्हाला सहकार्य करावं अशी आम्हाला विनंती आहे. आणि आमच्या धार्मिक भावना हे लोक जाणून बुजून दुखावत आहेत, याचंही यांनी निराकरण प्रशासनाने करावं अशी आमची विनंती आहे. आमचं पूर्ण पावबाकी परिसर, आमचे सगळे तरुण मंडळ आहे, इथं आमचं सगळे पावबाकी आहे. आमच्या या द देवाला या मंदिराला कुठल्याही प्रकारचा धक्का लागू नये अशी माझी विनंती आहे. नाही तर आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आम्ही येथे आंद मोठं आंदोलन आम्ही क करण्याचा आम्ही प्रयत्न करू अशी आमची विनंती आहे.
या ठिकाणी असलेलं पिंपळाचं झाड तोडण्यासंदर्भात वन विभागाला आणि पोलिसांना निवेदन देण्यात आलंय. मात्र अद्यापही प्रशासनानं याकडे लक्ष दिलं नाही. संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई झाली नाही तर नागरिक मोठं आंदोलन करतील असा इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Siyaram shop घेऊन आलंय विशेष ऑफर. चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस दहा चौसष्ट वीस.